नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
बिबवेवाडी परिसरात शस्त्र हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्याचा पोलिसांनी चोख समाचार घेतला आहे. तब्बल फिल्मी स्टाईलने पाठलाग करून 20पेक्षा अधिक जणांना अटक करून त्यांना येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या कारवाईचं नेतृत्व बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि तपास पथकाचे प्रमुख PSI Ashok Yewale यांनी सिंगम स्टाईलमध्ये केलं. परिसरात दहशत माजवणाऱ्या पोलिसांनी अक्षरशः त्यांनी ताणून ताणून मारलं आणि त्यांच्या मुसक्या आवळल्या आणि या घटनेमुळे बिबवेवाडी परिसरात निर्माण झालेली भीती आता दूर झाली असून नागरिकांनी पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं स्वागत केलं आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.